मित्रांनो नमस्कार. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत, भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोन मोठ्या शक्तींच्या नात्याबद्दल. हे नातं म्हणजे मसालेदार मिसळ पावसारखं आहे. शिवाय भाजपचा पत्ता संघाशिवाय हलत नाही. गेल्या काही दिवसात मोदीजी, अमितभाई, भागवतजी यांची भाषणं ऐकून तुम्हाला पण जाणवलं असेल, एकदम घरच्या सलोख्याचा मूड तयार झालाय. आणि होय, फक्त भाषण नाहीत, यात राजकारणाचा मोठा प्लॅन दडलाय. भाजपला समजायचं असेल तर त्यांची मुळं शोधावी लागतात आणि ती मुळं आहेत नागपूरच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात. डॉक्टर हेडगेवारांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये संघ सुरू केला. मग गोवलकर गुरुजी, नंतर बाळासाहेब देवरस या सगळ्यांनी विचारांचा पाया मजबूत केला. याच मातीतून जनसंघ उगवला. मग भाजपचं रोपटं वाढलं. अटलजी, अडवाणीजी, वाजपेयी हे सगळे स्वयंसेवकच. मोदी, शाह, जोशी सगळ्यांनी शाखेत जमिनीवर बसून प्रार्थना केली, काठ्यांचा व्यायाम केला. म्हणजे भाजप आणि संघ यांचं नातं हे फक्त राजकीय नाही, ते विचारांचं शिस्तीचं. मग अलीकडच्या दिवसात काय झालं? मोदीजींनी mohan भागवतांवरती मोठा लेख लिहिला, त्या संघाच्या योगदानाचं कौतुक केलं. स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात त्यांनी पहिल्यांदा संघाचा उल्लेख केला. सेवा, समर्पण, शिस्त संघाची शान आहे. अमित शाह म्हणाले, संघाशी जोडलेलं असणं ही नकारात्मक गोष्ट नाही. आठवतं का मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये नड्डाजी म्हणाले होते, भाजपला आता संघाच्या मदतीशिवाय निवडणुकीत उतारता येतं. तो शब्द कार्यकर्त्यांना पचला नाही. निकालात भाजपला स्वबळावर बहुमत नाही, मग T D P, J D U यांचा आधार घ्यावा लागला. दोन हजार चौदाला मोदींच्या लाटेनं भाजपला जबरदस्त यश मिळालं. दुसऱ्या कार्यकाळात पाय घट्ट रोवले, पण तिसऱ्या कार्यकाळाआधी संघाबरोबर संवाद कमी झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या. भागवतजींनी म्हटलं, खरा सेवक अहंकार दाखवत नाही. हे विधान जरा संकेत देणार होतं. संघ म्हणतो, व्यक्ती म्हणजे सुई, विचारसरणी म्हणजे दोरा. दोरा नसेल तर सुई फक्त छिद्र पाडेल, कपडा तयार होणार नाही. महाराष्ट्र हरियाणा निवडणुकांमध्ये संघाचं ग्राउंड नेटवर्क भाजपासाठी गेम चेंजर ठरलं. शाखेपासून बूथपर्यंत कार्यकर्ते, प्रचाराचं प्लॅनिंग, लोकांशी वैयक्तिक संवाद ही सगळी ताकद संघामधूनच येत होती. दोन हजार चोवीसच्या निकालानंतर भाजपाच्या बैठकींमध्ये एकच चर्चा, आपल्या पाळण्याचा दोरा सैल होऊ नये. संघातले ज्येष्ठ सांगतात, घरातल्या नात्यात तंटे होतात पण ते कायमचे नसतात. भाजपचे नेते म्हणतात, संघ आमचा मार्गदर्शक, आम्ही त्याच विचारांचा राजकीय चेहरा. एका जुन्या कार्यकर्त्याचा किस्सा आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर सुद्धा शाखेत आले, जमिनीवर बसले, नेतेपणाचा गंड नव्हता असं त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. हे संघाचे संस्कार आहेत असं संघ स्वयंसेवक म्हणतात. भाजपला संघ हवा हवासा का वाटतो? कारण निवडणुकीत फक्त जाहिरातीनं जिंकता येत नाही, तळागाळात कार्यकर्त्यांशी नाळ, शिस्त, समाजसेवा हीच खरी ताकद आहे. संघालाही भाजप हवाय. विचार सत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी राजकीय हात लागतो. दोन्ही बाजूंची गरज आहे, म्हणून सलोखा महत्वाचा. मित्रांनो, सत्ता आणि विचार ही गाडीची दोन चाकं आहेत. एक चाक जर अडखळलं तर गाडी वाकडी जाते. मोदी, शाह, भागवत हे सगळे आता एकाच दिशेने चाललेत.
पुढच्या निवडणुकीत संघाचं बळ भाजपच्या पाठीशी असेल तर काय होईल? घोडा एकदम धावेल आणि राजकारणाचा रंग अजून वेगळा दिसेल. म्हणूनच भाजपला संघ हवाहवासा वाटतोय, कारण तीच त्यांची खरी ओळख आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.